नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला वाळवणीतला एक वेगळा प्रकार दाखवणार आहे. हिरव्या मुगाची कुरडई. पौष्टिक अशी ही कुरडई तयार होते. तर आपल्याला हे मूग न भिजवता ही कुरडई तुम्हाला आज मी बनवून दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून, कुठल्या राज्यातून, कुठल्या शहरातून बघता हे सुद्धा मला सांगायला मात्र विसरू नका. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी आपण इथे पाणी मोजून घेणार आहोत. ज्या ग्लासाने आपल्याला पीठ घ्यायचं आहे ना त्याच ग्लासाने इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपल्याला आता तीन ग्लास पाणी सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तीन ग्लास मी हे पाणी घेतलेले आहे. आता हे पाणी आपल्याला उकळायला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपल्याला इथे पीठ पण करून घ्यायचं आहे तयार. तर त्याच वाटी त्याच ग्लासाप्रमाणे इथे मी पीठ मोजून घेणार आहे. तर तीन ग्लास पीठ घेणार आहे. जेवढं आपण पाणी घेतलं आहे ना तेवढंच आपल्याला इथे पीठसुद्धा घ्यायचं आहे. तर बघा इथे तीन ग्लास आपलं इथे पीठ झालेलं आहे. तर हे मुगाचं हिरवे मूग असतात ना आपले, तर ते मी फक्त चक्कीला दळून काढले आहेत. आपल्याला ते न धुता व पीठ बनवून घेतलेलं आहे, भिजत घालायची गरज पडत नाही. तर अशा झटपट तुम्ही कुरडया बनवू शकता. तर आता सुरुवातीला मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता थोडं थोडं करून पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकायचं नाही. जसं आपला गव्हाच्या चिका चिक कसा तयार होतो तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. तर आता थोडं थोडं करून यामध्ये सुरुवातीला आपण पाणी टाकून घेऊ. आधी अर्धा ग्लास टाकला आणि नंतर आपल्याला थोडं थोडं इथं करून पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये थोडासा आपल्याला आता हिरवे मूग म्हटलं की कुरड्या हिरव्या दिसायला पाहिजे ना, म्हणून थोडासा इथे मी हिरवा फूड कलर टाकलेला आहे. तर हा ऑप्शनल आहे, तर तुम्हाला नको असेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. आणि हिरव्या कलरच्या ऐवजी तुम्ही इथे पालक वगैरे कोथिंबीर असंही टाकू शकता, म्हणजे त्यांनी कलरसुद्धा तुमचा हिरवा होईल. तर अशा प्रकारे पाणी टाकून आपल्याला हे जवळपास मी इथे दोन ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. आणि ब्लेंडरने आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. तर बघा यामध्ये अजून गुठळ्या आहे ना, तर तुमच्या गुठळ्या मोडत नसेल ना तुम्ही एकदा मिक्सरला सुद्धा हे फिरवून घेऊ शकता. तर बघा असं प्लेन असं पीठ मी एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या त्यामध्ये अजिबात गुठळ्या राहणार नाही. पूर्ण गुठळ्या मोडल्या पाहिजे, कारण हाताने जर करत बसलं तर वेळ जातो, म्हणून मी मिक्सरला पटकन फिरवून घेतलं. आता त्यासाठी आपण इथे मसाला बघूया. तर मी एक चमचा इथे जिरे ह्या चमच्याप्रमाणे दो एक चमचे जिरे घेतले होते, दोन चमचे बडीशोप घेतले होते. ते मिक्सरला अशी जाडसर भरड करून घेतली आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहे, एक चमचा पापड खार आणि एक चमचा मीठ अशा प्रमाणात हा मसाला मी घेतलेला आहे. तर जवळजवळ अर्धा किलोला एक किलोच्या आसपास माझं पीठ होतं, म्हणून हा मसाला मी घेतलेला आहे. आणि थोडासा फूड कलर, तर फूड कलर तर आपण सुरुवातीला टाकलेला आहे तो. तर असा मसाला आपण इथे घेतलेला आहे त्यासाठी. तर हा मसाला पूर्ण आपल्याला इथे पाणी जे उकळलं आहे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तीन क ग्लास आपण हे पाणी घेतलं, त्यातलं मी अजिबात काढून ठेवलं नव्हतं. आणि बाजूला सुद्धा आपल्याला पाणी गरम करून ठेवायचं आहे, ती पण तयारी करूनच ठेवायची. तर दोन एक ग्लास पाणी गरम करून ठेवायचं. आणि आता पाण्याला उकळी आली की एका बाजूनी लाटणं धरायचं आणि एका बाजूनी आपल्याला पीठ टाकत टाकत घोटत राहायचं आहे. जसं आपण चिकाचा खाट घेतो ना, तर तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ घोटून घ्यायचं आहे. आणि मीडियम गॅस ठेवायचा आहे सुरुवातीला आणि नंतर फास्ट गॅसवर हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पूर्ण एकजीव होईपर्यंत आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाही चिकाच्या. तर याआधी मी तुम्हाला पापड कसे खिशी घेऊन पापड कसे बनवायचे तर त्याचा सुद्धा व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर हे दोन्ही प्रकार वेगळा प्रकार आहे, याआधी कोणी असे प्रकार दाखवले नव्हते. तर तुम्ही असे प्रकार हे नक्की करून बघा. नेहमी नेहमी आपण पिवळ्या मुगाची पापड करतो ना, तर वेगळ्या प्रकार पापडाचा सुद्धा करून बघा. आणि कुर ज्याला पापड जमत नसेल त्यांनी कुरडई केली तरी चालेल आणि ज्यांना कुरडई जमत नसेल तर त्यांनी पापड केले तरी चालेल. दोन्ही प्रकार अगदी सोपे आहे. तर आता हे आपल्याला झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले सात ते आठ मिनिटं चांगलं पीठ शिजल्यानंतर आपल्याला झाकण काढून बघायचं आहे. तर आपलं पीठ छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला पिन पुन्हा पीठ चांगलं घोटून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे जसा चीक होतो ना आपला कुरडईचा तशाच प्रकारे झाला पाहिजे. तर आता इथे मी सोऱ्या घेतलेला आहे, आपला हात सोऱ्या, आणि त्यानेच ह्या कुरड्या बनवून घेतले घेणार आहे. तर त्यामध्ये गरम असतानाच आपल्याला ह्या कुरड्या काढून घ्यायच्या आहे, कारण थंड झाल्यावर हे पीठ लगेच घट्ट होतं. आणि झाकण ठेवून आपल्याला परत त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पीठ थंड होणार नाही. आणि एका मी हा कुरड्या तुम्हाला घरातच बनवून दाखवणार आहे. तर ह्या पंख्याखाली मी कुरड्या सुकवल्या आहे. तर ह्या एक दिवसातच अगदी सुकल्या आणि दुसऱ्या दिवशी उन्हात कडकडीत वाळवल्या आहे, म्हणजे त्या जास्त दिवस टिकतील. तर अशा तुम्ही तुम्हाला छोट्या मोठ्या कशा पाहिजे आहे ना तशा कुरडया तुम्ही ह्या काढून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता अजिबात करायलाही वेळ लागत नाही आणि घरातही तुम्ही वाळवू शकता. तर अशा पद्धतीने ह्या मी घरातच वाळवलेल्या आहे पंख्याखाली, पूर्ण एक दिवस आणि एक रात्रभर वाळवल्या पंख्याखाली आणि दुसऱ्या दिवशी एक ऊन देऊन घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्या आता इथे सर्व कुरडया बनवून झालेल्या आहे. तर जवळजवळ सत्तर ते ऐंशी माझ्या कुरडया ह्या एवढ्या पिठामध्ये झाल्या होत्या. तर बघा ह्या आपल्या इथे कुरडया झालेल्या आहे. तर वाळल्यानंतर थोडासा का जास्त डार्क कलर झाला आहे, कारण वाळल्यानंतर कलर चेंज होतो आणि ज्या आपण कलर वापरलेला आहे ना त्यामुळे थोडासा कलरही माझ्याकडून थोडासा जास्त झाला होता. तर तुम्ही टाकताना थोडासा कमी टाका कलर आणि किंवा नाही टाकला तरीही चालेल, त्या बिना कलरच्या सुद्धा चांगल्या होतात. आता इथे आपण तळून बघूया. तर तेल तापल्यानंतर कमी करायचं आणि त्यावर आपल्याला ह्या कुरड्या तळून घ्यायच्या आहे. अगदी खुसखुशीत होतात, तुम्ही बघू शकता अगदी डबल कुरडई फुगलेली आहे. तर चौपट नाही फुगत पण डबल अगदी फुगते आणि खायलाही खूप छान लागते. तर असं काहीतरी वेगळं वाळवणातला प्रकार तुम्ही असा बनवू शकता. नेहमी नेहमी तेच तेच प्रकार आपण करतो ना, काहीतरी वेगळे असे प्रकार तुम्ही करून बघा. बघा अगदी खुसखुशीत झाली आहे आणि याला तेलही कमी लागतं तळण्यासाठी. तर अशा प्रकारे ह्या मुगाच्या कुरडया तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि पापडाचा व्हिडिओ टाकलेला आहे तो सुद्धा चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.